नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, बालपणी माहितीये आपण चौपाटीवर जायचो आणि तिथे खेळून झाल्यानंतर आपला एक हट्ट असायचा, बालहट्ट, मला मका खायचा आहे. आणि इतर वेळेला न बोलणारे आपले आई बाबा सुद्धा लगेच आपल्याला तो आपला हट्ट पुरवायचे, कारण आपल्या आरोग्यासाठी तो चांगला जो होता हे त्यांना सुद्धा माहिती होतं. मग थंडगार हवेमध्ये वाळूवर बसून तो मका खायचा, वा, एक वेगळीच मज्जा होती. तर माझ्या एकंदरीत बोलण्यावरून तुम्हाला कळालं असेलच, आजच्या भागामध्ये आपण जो पदार्थ शिकणार आहोत ती मक्यापासून बनवलेली एक सुंदर आणि झटपट अशी रेसिपी. तर चला वळूया आपल्या आजच्या कुटुंबाकडे आणि शिकूया आपली आजची रेसिपी. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत कदम कुटुंबाला, जे राहतात खारघर सेक्टर बारा लक्ष्मी निवास येथे. तर चला जाऊया, भेटूया आपल्या कुटुंबाला आणि घरच्या शेफ कडनं शिकूया एक झटपट आणि चविष्ट अशी रेसिपी. तर चला ताई, तुमच्यासोबत हा जो छान परिवार आहे, मला तुमच्या परिवाराची ओळख करून द्याल.
या दोन्ही माझ्या मैत्रिणी आहेत, जया आणि पूर्ती म्हणून.
जे आपण म्हणतो की कुटुंब जेवढं महत्वाचं असतं तसा मैत्रीचा हा परिवार आहे आणि आज तुमच्यासोबत हा मैत्रीचा परिवार सोबत आहे.
बरोबरीचा बरोबरीचा हक्क असतो.
नमस्कार दोघींना सुद्धा.
नमस्कार.
नमस्कार.
आणि त्या माझ्या ओनर आहे. मी इथे खारघरला आली तेव्हा मला अगदी एकटं न वाटायला पाहिजे इतकं त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं.
म्हणजे घर मालकिणीबद्दल इतकं कौतुक होत आहे,
नाही नाही खूप त्या युपी कडच्या आहेत आणि मी महाराष्ट्रीयन आहे, त्यामुळे मग आमच्या दोघींच्या पदार्थ एकमेकींना आवडीने आवडत दिले जातात.
एकमेकींना आवडले जातात.
पुरणपोळी असू दे.
मैत्रिणींना मी विचारेन, काय सांगाल, कशी आहे मैत्री?
आमची आता मैत्रीला झाले सहा वर्ष जास्तच होतील, पण तेव्हापासून मी चांगली, आम्ही म्हणजे एकदम मस्त राहतो, कुठेही म्हणजे बरोबरच जातो शॉपिंगला वगैरे.
कम्प्लीट. शॉपिंगला किंवा समाजकार्य असेल तिथे.
हा हा
त्यात एखादा आवडीचा, म्हणजे आवडीचा आपला पदार्थ असतो की जो फार प्रचंड आवडीचा असतो आपल्याला, तो कुठला तुम्हाला आवडतो?
तो मला तिच्या हातचा कटलेट आवडतात.
वा, कटलेट आवडतो.
हो.
तुम्ही काय सांगाल मैत्रीबद्दल, तुमच्या नात्याबद्दल?
मी मैत्री आमची पाच सहा वर्षापासून आहे आणि सोशल वर्क मध्ये पण त्या माझ्या बरोबर असतात काम करायला. त्यामुळे गृहिणी आणि एक सोशल वर्क असं दोन्ही कॉम्बिनेशन त्यांच्यामध्ये आहे आणि खूप चांगल्या म्हणजे मैत्री म्हणून खूप सपोर्ट करतात.
वा, तुमचे हे मैत्रीचं नातं असंच पुढे टिकू दे आणि छान वाढू दे अशी मी नक्की शुभेच्छा करेन.
Thank you.
Thank you.
नमस्कार ताई, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल मला तुमचं नाव, तुमच्याबद्दल तुम्ही काय करता, थोडक्यात माहिती सांगाल?
माझं नाव संगीता सुरेश कदम.
नमस्कार.
माझं मिस्टर डॉक्टर आहेत, M B B S retired झालेले आहेत. मुलगा डी एम आर ई केलेले आहे सोनोग्राफीमध्ये. मुलगी डेंटल आहे माझी.
वा, म्हणजे एवढे मोठी मुलं तुमच्याकडे बघून वाटत नाही हो.
<laughs> Thank you.
आणि माझं सोशल वर्क जरा जास्त आहे, कारण ही मुलं माझी शिक्षणासाठी बाहेर होती, मग मी रिकामी एकटे काय मग, आणि असंही मला आवड होती, मुळातच आवड होती.
तुम्हाला आवड आहे.
मग सोशल म्हणजे मग मी ग्रामीण भागातल्या आदिवासी वगैरे ह्या पाड्यामधल्या महिलांसाठी केंद्र सरकारचे कार्यक्रम घेऊन जात होते.
अरे वा,
म्हणजे त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना मार्केटिंग किंवा शिकवण्यापर्यंतच सगळी हे प्रोसिजर मी करत होती.
पूर्ण तुम्ही करता.
आणि मग इथे खारघरमध्ये आल्यानंतर हा जरा शहरी भाग आहे, मी आधी ग्रामीण भागामध्ये जात होती, मी शहरी भागामध्ये मग मी घरकाम करणाऱ्या महिला आणि ज्या रस्त्यावरती फेरीवाले वगैरे असतात त्या महिलांसाठी मी हे काम करते.
पण खरं तर ताई, आपण म्हणतो सोशल वर्क, पण हा शब्द जेवढा छोटा आहे ना, पण त्याच्या मागे काम खूप मोठं आहे आणि ते सहज सोपं नाहीये सोशल वर्किंगचं काम. तर काय अनुभव तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये आले तुम्ही हे काम करताना?
मला मला उलट ना शहरीपेक्षा ग्रामीण महिलांनी खूप म्हणजे मला सपोर्ट केला किंवा त्यांनी मला मी काम करते त्याच्याबद्दल त्यांनी उत्स्फूर्तता दाखवली. इथे शहरामध्ये एवढं जाणवत नाही, वेळ नसतो किंवा काय असेल, पण शहरातल्या महिलांना खूप आवडतं किंवा नवीन नवीन शिकायला, किंवा मलाही त्यांनी काय काय खूप छान छान गोष्टी शिकवल्या तिथल्या.
शिकवलं. पण मग सोशल वर्किंग आणि पाककला ह्या दोन्ही गोष्टींची आवड कशी?
हा, आता मी तुला माझा बॅकग्राऊंड सांगितलं की माझे सगळे डॉक्टर आहेत, मग ती लोक ना मला खाण्यावरून सांगायचे की विटॅमिन्स, प्रोटीन्स काय कमी पडतं किंवा कुपोषित ग्रामीण भागामध्ये मुलं किंवा महिला का असतात. मग मला त्यांच्या जेवणाबद्दलची माहिती की त्यांच्या तिथलंच जेवण बाहेर विकत आणू ते शकत नाही, त्यांच्या रेशनला जे येतं ते येतं, त्या पदार्थात त्यांच्याजवळच्याच पालेभाज्या किंवा त्यांनी उगव उगवू शकतात त्या भाज्या वापरून ते कसे आपलं तंदुरुस्त तब्येत राहू शकते किंवा नीट राहू शकतात याची मला, आणि मला पाककला आवडत होती, मग मी त्यात व्हरायटीज त्यांना वेगवेगळं कसं करू शकता हे शिकवण्यामुळे मग मला आवडत गेली.
बरोबर. पूर्ण राहू शकेल.
हो,
म्हणजे शहरात तुम्ही काय करता म्हणजे इकडे सोशल वर्किंग बायकांसाठी?
आता इथे मी ह्या घरकाम करणाऱ्या महिला आणि फेरीवाले जे आहेत यांचं पण आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, किंवा घरकाम करणाऱ्यांना बरेचसे जे सरकारी जे सुविधा असतात किंवा ज्या फॅसिलिटीज माहिती माहिती नसतात त्याची माहिती करून देतो आम्ही, की तुम्हाला प्रधानमंत्री योजना काय असते, मुख्यमंत्री योजना काय असते, या सगळ्यांची माहिती करून देतो.
हम्म. ओके.
म्हणजे मी एक मीडिएटर होते की त्यांना सांगून देते, किंवा नगरपालिकेशी त्यांचे काय फॉर्म असतील किंवा ज्या त्यांना सोयी मिळणार आहे, मग नगरपालिकेची लोक इथली आपल्याला मदत करतात आणि त्यांना हे करू शकतात.
खूप महत्वाचं काम करताय, कारण खरं तर खूप योजना आहेत सरकारच्या, पण कुठेतरी अं, म्हणजे प्रयत्न तर सरकार नक्कीच करत असतं ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं, पण कधी कधी होत नाही. त्यावेळेला असे मीडिएटर किंवा हा अवेअरनेस तुम्ही जो करताय त्याच्यासाठी खरंच तुमचं कौतुक आहे.
अवेअरनेसचा प्रॉब्लेम होतो.
अं, काय सांगाल आजच्या भागाबद्दल? म्हणजे आज तुम्हाला कसं वाटतंय की आज तुम्ही नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या कार्यक्रमात तुम्ही आहात आणि तुम्ही एक रेसिपी आम्हाला शिकवणार आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, सुंदर, मस्त वाटलं. मला आधीच रेसिपी बनवायला आवडते, त्यात तुम्ही मला संधी दिली, त्यातच मला फार आनंद झालेला आहे. अजून एक पदार्थ नवीन लोकांना नवीन पर्यंत पोहोचला जाईल याची मी अपेक्षा करते.
ताई, खूप छान सांगितलं तुम्ही. तर बघूया, आज सुद्धा मी अपेक्षा करते की तुम्ही सुद्धा आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना एक हेल्दी अशी छान रेसिपी शिकवाल. तर चला वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे.
हो.
आपल्या आजच्या पदार्थाला सुरुवात करणार आहोत. तर ताई, काय आहे आपल्या आजचा पदार्थ, मला त्याचं नाव सांगाल?
Cheese corn patties.
Cheese corn patties. Wow, cheese म्हटलं की सगळ्या लहान मुलांचा आवड आवडता म्हणजे असा हा पदार्थ असतो आणि त्याच्यामध्ये कॉर्न जो की खूप हेल्दी आहे. तर काय आहे साहित्य, त्याच्याकडे वळूया.
चार पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर चिरलेली, कॉर्न लागणार आहे आणि हे एक, एक बाउल घेतलेलं आहे आपण, बाउल मग हो.
किती घेतलं आणि आपण हे मक्याचे दाणे? एक बाउल कॉर्न मक्याचे दाणे तुम्हाला घ्यायचे. ओके.
चण्याचे पीठ घेतलेले दोन चमचे, उकडलेला बटाटा आहे, प्रथाचे तांदळाचे पीठ आहे.
तांदळाचं पीठ तुम्ही घेतलंय,
जसं जात्यावर जातो ना तशी त्याची चव आहे.
म्हणजे तुम्हाला रेडीमेड पीठ आहे, क्वालिटी तुम्हाला खूप आवडलेली आहे.
त्याची क्वालिटी क्वालिटी खूप आवडते. मीठ आणि मेन हे की आपल्याला चीज वापरायचे मुलांना प्रोटीनसाठी.
चीज भरभरून चीज टाकायचे आणि आपण वापरणार आहोत. येस. आणि हे ऑइल. हे साहित्य पूर्णपणे तयार आहे आणि आपण चालू करूया आपल्या आजच्या कृतीला. तर सुरुवात.
हे आता आपलं एक जाडसर वाटण करून आणलेलं आहे आपण.
ताई, खरंच झटपट आहे रेसिपी. म्हणजे बघा, म्हणता म्हणता आमच्याकडे इथे वाटप तयार झालेला आहे, उकडलेला बटाटा तयार आहे. तर आता काय करायचं पुढे, काय कृती आहे?
आता हा ते आपण जाडसर कॉर्न आणि मिरचीचं वाटण जे केलं आलं टाकलेलं, त्याच्यामध्ये आता हा बटाटा आपण कुस्करून
येस, स्मॅश करून घेऊया. तर छान बटाटा कुस्करायचा आहे, कॉर्न, मिरचीचं वाटप चवीनुसार, म्हणजे सुंदर असं फटाफट मुलांना देऊ शकतो.
अगदी पावसाळा बाहेर पडायला सुरुवात झाली आणि तुम्ही करायला घेतलं तरी हा तयार होण्याचा. कोथिंबीर टाका थोडीशी, बारीक चिरलेली कोथिंबीर, प्रथाचे चण्याचे पीठ,
कोथिंबीर आपण टाकूया, बारीक चिरलेली छान मस्त कोथिंबीर. दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घेतोय.
तांदळाचं पीठ.
म्हणजे चांगलं आहे ना, मुलांच्या पोटात सगळी पीठ सुद्धा जात आहेत खरं बघायला गेलं तर.
हो हो हो, आणि आवडीने खाणार.
येस, चवीनुसार आपण थोडंसं मीठ घेऊया.
थोडंसं मीठ टाका. आता अगदी आपल्याला पाण्याची गरज नाही भासत, कारण कॉर्न मध्ये थोडंसं आपण कच्चे घेतल्यामुळे त्याचं थोडंसं दूध म्हणतात माकायचं असतं, त्याच्या ह्याच्यामध्ये ओलसऱ्यामध्ये आपलं ते पॅटीचं वरचं बॅटर तयार होतं.
अच्छा, वाटप केल्यावरती थोडंसं. वा, अजिबात पाणी आपण वापरलेलं नाहीये, काहीच नाही आणि सुंदर आपलं मस्त मऊसर असं बॅटर तयार झालंय.
नाही वापरत.
आता पुढे काय करायचंय?
आता आपल्याला इथे आतमध्ये मस्त मुलांना आवडेल असा पदार्थ घालायचा आहे, चीज.
हम्म, येस, चीज सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे हा. छान आपले बघा चीज कॉर्न पॅटीस तयार झालेले आहेत. हे आता आपण छान शॅलो फ्राय करणार आहोत आणि माझ्या मते खायला सुरुवात करणार आहोत.
शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. छान गरमागरम आणि असे मस्त काय बोलतात चीज कॉर्न पॅटीस आपल्याला खायला मिळू शकतात. कसं आपल्याला ह्याचा लालसर रंग करायचा आहे की गुलाबी?
हो, गुलाब गुलाबी गुलाबी.
छान आपण ह्याचा छान गुलाबी लालसर रंग असा आपण करणार आहोत. वा, सुंदर स्मेल येतो, यम्मी असे दिसत आहेत आणि छान आपले हे पॅटीस, कॉर्न चीजी पॅटीस तयार आहेत.
बघा, आपण प्रथाचं पीठ वापरल्यामुळे ना ह्याला तेल कमी खेचलं गेलेलं आहे.
वा, म्हणजे हे जे पीठ आहे त्याचा सुद्धा तुम्हाला खूप छान अनुभव आलेला आहे.
एकदम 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 माझे बाहेर.
वा, आणि हे खरं ना दिसायला सुद्धा असे खूप सुंदर दिसतंय. म्हणजे आपण खरं तर वेगवेगळे शेप देऊन, काही एक वेगळा आकार देऊन आपण मुलांच्या समोर प्रेझेंट केले तर खूप छान दिसतील. म्हणजे अशा प्रकारे बघा इतक्या छोट्याशा बास्केटमध्ये हे सुंदर असे कॉर्न आणि चीज पॅटीस तयार आहेत, जे तुम्ही मुलं असो किंवा मोठे मंडळी कोणीही सगळ्यांनी आवडीने खाऊ शकतील असे. तर चला आता आपण टेस्टिंग करूया, मला तर राहवत नाहीये ताई. मंडळी पदार्थ तयार झालेला आहे, ताई खूपच सुंदर दिसतोय. तर चला मैत्रिणींनो ताव मारूया आणि सांगा नक्की तुम्ही सुद्धा मैत्रीण असली तरी कशी आहे डिश आणि कशी झाली घ्या.
घ्या घ्या.
घे.
अप्रतिम, खरंच म्हणजे क्रंची आणि क्रिस्पी आपण म्हणतो ना तसं आहे आणि तडफोड सगळं खूपच सुंदर आणि छान झालेलं आहे.
वाव, बस.
तर इतकी छान आणि हेल्दी रेसिपी तुम्ही आम्हाला शिकवली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला एक छोटीशी प्रथाकडनं आठवण ह्या सुंदर अशा रेसिपीसाठी.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
तर मंडळी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आम्ही रोज येत जाऊ. तुम्हाला सुद्धा जर का या घरचा शेफचा भाग व्हायचा असेल तर नक्की दिलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा. माइट बी नेक्स्ट नंबर हा तुमच्या कुटुंबासोबत असेल, तुमच्या कुटुंबासोबत आपण घरचा शेफ हा भाग शूट करत असू. तर पुन्हा भेटत राहूया अशाच रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा. धन्यवाद.